मुलांना, तुम्हाला माहिती का आज कोणता सण आहे? सांगा बरं, आज कोणता सण आहे? मग बैलपोळा या सणाविहार मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, तर तुम्ही मला उत्तरं द्यायचे. देणार का? ज्याला उत्तर माहीत असेल त्यांनी हात वरती करायचे. आपला भारत देश हा कोणता देश आहे? मी दोन ऑप्शन देते तुम्हाला, त्यापैकी कोणता त्यांनी हात वर करायचं ज्याला उत्तर येईल त्यांनी. शेतीप्रधान आहे का जलप्रधान? शेतीप्रधान. टाळ्या वाजवा रे यादवसाठी. ज्याला उत्तर माहिती असेल त्यांनी हात वरती करायचे. पोळा हा सण श्रावण महिन्यामध्ये कोणत्या तिथीला येतो? अमावस्याला येतो का पौर्णिमेला येतो का एकादशीला? सांग आरोही. टाळ्या वाजवा रे तिच्यासाठी. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोणता सण आहे? रक्षाबंधन आहे का बैलपोळा? सांग पुष्कर. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना कशाचा नैवेद्य दाखवतात? भालसिंग सांग. पोळी नाही. हा सांग.
पुरणपोळी.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. बैलपोळ्याच्या दिवशी बैल सजवताना बैलाच्या डोक्याला काय बांधतात? तुतारी बांधतात का बाशिंग बांधतात?
बाशिंग.
हात वरती करायला सांगितले. हुलावळे सांग.
बाशिंग.
टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांच्या शिंगाला काय लावतात? सांग. नाही. मी ऑप्शन देऊ? बेगड का कापड? नाही. कोठावळे सांग बाळा. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. बैलपोळा हा सण कोणत्या मराठी महिन्यात येतो? ऑप्शन आहे का? ज्येष्ठ, श्रावण. माने सांग. टाळ्या वाजवा रे. छान, सगळ्यांनी एकदम छान अशी उत्तरे दिलेत. मग स्वतःला शाबासकी द्या. कसं द्यायचं? दुसरीचे मुलं छान छान छान.